विद्यार्थ्यांनो, सप्रेम नमस्कार. DnyanVandana Educator YouTube चॅनलमध्ये सर्वप्रथम मी आपणा सर्वांचे स्वागत करतो. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला महिला व बालविकास विभाग तसेच समाज कल्याण विभाग याची जी परीक्षा होणार आहे त्या परीक्षेसाठी आपण एक व्हिडिओ सिरीज घेऊन आलो आहोत. या व्हिडिओ सिरीजमधील हा व्हिडिओ क्रमांक 3 आहे. आजच्या व्हिडिओत आपल्याला राज्यव्यवस्था या टॉपिकवर महत्त्वपूर्ण प्रश्न बघायचे आहेत. तर व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी एक छोटीशी रिक्वेस्ट आहे. आपण जर सर्वप्रथम चॅनलवर आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि डेली सकाळी 8 वाजता येणारा व्हिडिओ आवर्जून बघा. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर सर्वात पहिला प्रश्न आहे, मुंबई उच्च न्यायालयाचे खंडपीठ खालीलपैकी कुठे आहे? प्रश्न विचारल्यानंतर आपण ऑप्शन रीड करायचे आहेत आणि शक्य असेल तर खाली कमेंट करायचे. तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3, नागपूर या ठिकाणी आहे. पुढील प्रश्न, महाराष्ट्रातील अनुसूचित जाती व जमातींसाठी किती विधानसभा मतदारसंघ राखीव आहेत? तर हे आहेत 54. पुढील प्रश्न, भारतीय राज्यघटनेने निश्चित केलेली राज्य विधानसभेची जास्तीत जास्त सभासद संख्या किती आहे? तर ती आहे 60 ते 500. पुढील प्रश्न, संसद राज्यातील विधान परिषदच्या शिफारशीवरून रद्द करू शकते. तर काय? राज्य विधानसभा. पुढील प्रश्न, लोकायुक्त संस्था 1972 साली स्थापन करणारे भारतातील पहिले राज्य कोणते? ते आहे महाराष्ट्र, कॅपिटल मुंबई, हरियाणाचे चंदीगड, ओडिसाचे भुवनेश्वर आणि राजस्थानची कॅपिटल काय? हा तुमच्यासाठी होमवर्क विद्यार्थी मित्रांनो. राजस्थानची कॅपिटल तुम्हाला खाली कमेंट करायची. पुढील प्रश्न, भारतात घटना दुरुस्तीचे अधिकार कोणाला आहेत? तर हे अधिकार आहेत कायदेमंडळास. पुढील प्रश्न, खालीलपैकी कोणत्या कलमान्वये एखाद्या महत्त्वाच्या कायदेशीर बाबींवर राष्ट्रपती न्यायालयाचा सल्ला घेऊ शकतात? तर ते आहे कलम 143. पुढील प्रश्न, खालीलपैकी कोणत्या वर्षी भारतात पहिली विधी आयोग नेमला गेला? तर तो नेमला गेला 1955मध्ये. पुढील प्रश्न, भारतीय राज्यघटनेतील पहिली दुरुस्ती खालीलपैकी कोणत्या वर्षी केली गेली? तर ती करण्यात आली आहे 1951मध्ये. पुढील प्रश्न, समवर्ती सूचीची संकल्पना भारताने कोणत्या देशाच्या घटनेवरून घेतली? तर ती घेतली आहे ऑस्ट्रेलिया या देशाकडून. अजूनही प्रश्न बघायचे आहेत, परंतु त्यापूर्वी छोटीशी ॲडव्हर्टाइजमेंट. तर समाज कल्याण विभाग भरती याकरिता कंप्लीट स्टडी मटेरियल पॅकेज आपण घेऊन आलो आहोत. यामध्ये 18,000 प्लस प्रश्न तुम्हाला टॉपिक वाईज बघायला भेटतील. प्रत्येक टॉपिकवर, सब्जेक्टवर तुम्हाला ऑनलाईन टेस्ट आहे.
रिसेंट चालू घडामोडींच्या महिन्यांच्या PDF file देखील त्या ठिकाणी आपण अपलोड करत आहोत. तुम्हाला जर मटेरियल बघायचं असेल तर ॲप डाउनलोड करून तुम्ही हे कंटेंट बघू शकता. तसेच लक्षात घ्या, Application download करण्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे. कोर्स परचेस करण्याकरिता कोणतीही अडचण येत असेल तर आपला व्हॉट्सअप क्रमांक देखील डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिला आहे. टेस्ट सबमिट केल्यानंतर तुम्हाला तुमचा रँक देखील या ठिकाणी बघायला भेटेल. या स्टडी मटेरियल पॅकेजमध्ये तुम्हाला काय काय भेटणार आहे? सामान्य ज्ञान, मराठी व्याकरण, इंग्लिश ग्रामर, बुद्धिमत्ता, चालू घडामोडी, सराव प्रश्नपत्रिका, फुल लेंथ टेस्ट हे सर्व भेटणार आहे. तर लगेचच मटेरियल परचेस करा. मटेरियल भले घ्यायचं नसेल तर Application download करा, कारण की काही ऑफर आल्या त्या देखील तुम्हाला त्या ठिकाणी बघायला भेटतील. त्यानंतर पुढील प्रश्न आहे, कोणाची मर्जी असेपर्यंत राज्यपाल आपल्या पदावर राहू शकतात? तर कोणाची? तर राष्ट्रपतींची मर्जी असेपर्यंत. पुढील प्रश्न, डॅश हा संघराज्य व घटकराज्य यांमधील दुवा म्हणून कार्य करतो. तर कोण? तर राज्यपाल हे कार्य करतात. पुढील प्रश्न, राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीच्या अध्यक्षस्थानी कोण असतात? तर ते असतात मुख्यमंत्री. पुढील प्रश्न, संघीय शासन व्यवस्थेमध्ये सत्तेचे केंद्रीकरण केले असते, सत्तेचे विकेंद्रीकरण केले असते, यामध्ये केवळ एकच सरकार असते की यामध्ये केवळ प्रांतीय सरकारे असतात? तर संघीय शासन व्यवस्थेमध्ये विद्यार्थी मित्रांनो सत्तेचे विकेंद्रीकरण केलेले असते. पुढील प्रश्न, भारताच्या घटना समितीचे पहिले अधिवेशन केव्हा झाले? तर हे झालं आहे 9 डिसेंबर 1946ला. पुढील प्रश्न, भारतात सर्वोच्च न्यायालयात मुख्य न्यायमूर्तींसह किती न्यायमूर्ती आहेत? तर ते आहेत 34. पुढील प्रश्न, पहिल्या बैठकीच्या वेळी घटना समितीचे उपाध्यक्ष म्हणून कोणाला मनोनीत करण्यात आले होते? तर ते करण्यात आलं होतं फ्रँक अँथोनी यांना. पुढील प्रश्न, पंतप्रधानांच्या निर्देशावरून जर एखादा केंद्रीय मंत्री राजीनामा देत नसेल तर यावेळेस काय केलं जातं? तर राष्ट्रपती त्यास पदावरून काढून टाकू शकतात. त्यानंतर पुढील प्रश्न, भारतातील कोणत्या घटक राज्याची स्वतःची स्वतंत्र राज्यघटना होती? तर ते आहे जम्मू आणि काश्मीर. पुढील प्रश्न, डॅश हे भारतीय घटना समितीचे अध्यक्ष होते. तर ते आहेत डॉक्टर राजेंद्र प्रसाद. तसेच महिला व बालविकास विभाग याकरता देखील आपल्याकडे स्टडी मटेरियल पॅकेज आहेत. त्यामध्ये देखील 18,000 प्रश्न, प्राईस 499. ही मटेरियल देखील आपण घेऊ शकता. Application download करा, कोर्स परचेस करा. तुम्हाला त्या ठिकाणी फ्री ऑनलाईन टेस्ट देखील सॉल्व करता येतील, त्या सॉल्व करा. तुम्हाला जर मटेरियल आवडलं तर नक्की परचेस करा. एक छोटीशी रिक्वेस्ट आहे, व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक करायचं आहे. तसेच ज्यांना शक्य असेल ते खाली thank you देखील कमेंट करू शकता.
आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनवर देखील क्लिक करायचं आहे, जेणेकरून नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्याला वेळेत भेटतील. Thank you.